नमस्कार, Pune breaking newsमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आता इलेक्शनचे लास्टचे दोनच दिवस राहिलेत प्रचाराचे, म्हणजे आज पाच तारीख, उद्या सहा तारीख, सात तारखेला मतदान आहे. आता ह्या दोन दिवसामध्ये आपण आता सध्या चर्चा करतो ते टाकळी जिल्हा परिषद गटाची, टाकळी हाजी जिल्हा परिषद गटाची. आता ह्या जिल्हा परिषद गटामध्ये सध्या कोणाचं वातावरण ताईट आहे, कारण का पहिल्यांदाच असं झालं की चार चार उमेदवार हे एका समोरासमोर उभे टाकलेले. आता चार चार उमेदवार कोणते आहेत तर ते पण आपण पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेसकडून दामाअण्णा घोडे, राजेंद्र गावडे हे भाजपकडून आहेत, जे की पहिले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते याच्यामध्ये गेले, भाजपमध्ये गेले तिकीट नाकारल्यामुळं. त्यानंतर आपले दुसरे उमेदवार आहेत ते डॉक्टर सुभाष पोकळे हे शिवसेनेकडून आहे, धनुष्यबाणाकडून. त्याच्यानंतर आपले तिसरे उमेदवार ते बाळासाहेब डांगे हे शिवसेनेकडून आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून. आता त्याच्यात प्रामुख्यानं आज एकनाथ शिंदेंची सभा आहे. सभा कुठे आहे तर इथं पारगावमध्ये सभा आहे, जे आपले जिल्हा जारकरवाडीचा सुद्धा जिल्हा परिषद गट एकदम तुफान आहे, त्याची सुद्धा आपण संध्याकाळी तुम्हाला एक व्हिडिओ बनवतो मी. आता सध्या आम्ही मुंबईला चाललोय, ब म- बना मध्येच तुम्हाला एक व्हिडिओ आम्ही बनवून टाकतो. तर आपल्या जे टाकळी जिल्हा परिषद गट आहे याच्यामध्ये सध्या जर प्रामुख्याने जर पाहिलं तर मराठा समाज गेल्या वेळी जे मतदान झालं ते बत्तीस हजार मतदान झालं होतं, आणि आत्ताच्या वेळेस जे मतदान जे म्हणजे आत्ता जे मतदान आहे म्हणजे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जन जनगणनेनुसार जे म ते हल्ली म मराठा लॉबी आहे, मराठा समाजाचं मतदान हे स- पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत जातं, म्हणजे पासष्ट टक्के सत्तर टक्क्यापर्यंत मराठा समाज आहे तिथं. परंतु जातीवर जर जाती समीकरण जर मतदान जर चाललं तर बाळासाहेब डांगे आघाडीवर राहू शकतात, आणि जर जातीचं समीकरण नाही झालं तर राजेंद्र गावडे व डॉक्टर सुभाष पोकळे यांच्यामध्येच खरी लढत होण्याची शक्यता आहे. ती का आणि ती कशी ते पण मी तुम्हाला सांगतो. कारण का जे राष्ट्रवादी काँग्रेसमधील जे दामाअण्णा घोडे यांचं स्वतःचं मा मागं पण सांगितलं तुम्हाला का साडेतीन ते चार हजार मतदान हे स्वतःचे पॉकेट मतदान आहे त्यांचं स्वतःचं. तसं प्रत्येक म प्रत्येकाचं मतदान तसंच आहे, म्हणजे राजेंद्र गावडे असतील किंवा डॉक्टर सुभाष पोकळे असतील. पण डॉक्टर सुभाष पोकळे यांचा जो कार्यक्षेत्र म्हणजे क- काम करण्याचे जे कार्यक्षेत्र आहे किंवा कार्यकर्त्यांचे जे कार्यक्षेत्र आहे ते पूर्ण मतदारसंघामध्ये येतं. तसं दामाअण्णा घोडे हे जास्त ठिकाणी असे पोचलेले त्यावेळी म्हणजे अजूनपर्यंत पोचलेले नव्हते. त्यांच्या त्यांच्या पंचायत समिती गणामध्ये त्यांची ताकद ही भरपूर आहे. जसं राजेंद्र गावडे हे त्यांचा ह्या जिल्हा परिषद गटावर पहिल्यापासून कंट्रोल राहिलेला आहे पोपटराव गावडे यांच्या माध्यमातून, आणि मोठ्या प्रमाणात कामाचा त्यांचा म्हणजे दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. परंतु दिलीपराव वळसे पाटील कुठेतरी नाराज असल्याचं चिन्ह आपल्याला दिसतंय. मग नाराज कसं आहे तर त्यांच्या उमेदवार भाज राष्ट्रवादीच्या उमेदवाराला ते प्रचारात सुद्धा आलेले दिसत नाहीत की की आजारी आहे हे सुद्धा समजते, परंतु राष्ट्रवादीचा असा कोणताच नेता इकडे प्रचाराला आलेला नाही की वळसे पाटील घराण्यातला कोणताही नेता अजून आलेला दिसला नाही मला तरी. मग आत्ता नंतर सभा होते काय माहिती नाही.
तुम्हाला सांगतो ते डॉक्टर सुभाष पोकळे यांचं मताधिक्य कशामुळे वाढू शकतं, तर एकनाथ शिंदेची सभा आहे, त्या सभेचा त्यांना कुठेतरी फायदा भेटू शकतो. कारण का पिंपरखेड पिंपरखेडसारख्या गावामध्ये एकनाथ शिंदेंनी स्वतः येऊन व बिबट्याने जिथं हल्ला केला तर त्यांना मदत देऊन घरं वाटू, पाच पाच लाख रुपयाची वैयक्तिक मदत करून पक्षाकडून, त्यामुळे त्याचा कुठेतरी फायदा डॉक्टर सुभाष पोकळे यांना होण्याची दाट चिन्ह आहेत. तर राजेंद्र गावडे यांची ताक ताकद असण्याचे चिन्ह काय आहेत? तर राष्ट्रवादी काँग्रेसची जी कडक फळी होती, म्हणजे पहिली जी फळी होती त्यांची दिलीपराव वळसे पाटील यांच्या मागं, ती सगळी फळी राजेंद्र गावडे यांच्या मागं गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळं राजेंद्र गावडे यांच्या बाजूने आहेत. त्यांना सहानुभूतीची लाटेसुद्धा मोठा फायदा होऊ शकतो. आणि मुळ मुळात ही जी सहानुभूतीची लाट आहे ही भाजपच्याच बाजूने, राजेंद्र गावडे यांच्याच बाजूने नाही, तर दामोना घोडे यांच्या बाजूने सुद्धा आहे असं बोललं जातं, परंतु ते मतात परिवर्तन होऊ शकत नाही. सहानुभूतीची लाट ती तात्पुरती असते. त्याच्यानंतर रा राजेदादांच्या अजितदादा एक आपल्याला सोडून गेले, त्यामुळे कुठं त्याचं मतामध्ये त्याचं त्याचं फळ भेटेल राष्ट्रवादीला, तर असं काही एक चिन्ह नाही आहे. म्हणजे आता तर मतदारसंघात असं नाही आहे की मी आता कोणी म्हणून का असं होऊ शकतं, तर एखाद्या पक्षाचा जर नेता गेला तर कोण असा उमेदवार एक जो मतदान कट्टर करतो मतदान, तो दुसरी मतदान करू शकतो, असं कोणी मतदान करणार नाही आहे. याचा पण आपण सर्वे केला, आपण त्याची माहिती घेतलेली आहे. आता इकडे जर बघितलं बेट भागामध्ये तर इकडे कवठे असेल, म्हणजे डॉक्टर सुभाष पोकळे यांची ताकद सगळी कवठ्यावर अवलंबून असणार आहे. तिथं जर त्यांनी जास्त लीड घेतलं तर त्यांचं पुढं त्यांना पुढं लीड जर कमी कमी होत होत जाण्याची शक्यता आहे. तर इकडं राजेंद्र गावडे यांनी प्रत्येक गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं त्यांची एक जास्त ताकद आपल्याला पाहायला भेटते. आता ही ताकद कागदावर आहे, याचं मतात परिवर्तन होतं आहे हे आपल्याला मतदाना दिवशीच कळणार आहे. परंतु आता नक्की काय होतं आहे, कोण जास्त घेवदेव करत आहे, कोणाचे जास्त वाटप होतात, याच्यावर सुद्धा सगळं अवलंबून असू शकतं. कारण का तुम्ही जर असं बोललं जातं की पैसे वाटप केल्याने मतदान फुटत नाही, परंतु माझ्या एक अनुभवानुसार असं आहे, जर तुम्ही जर दहा हजार मताला जर पैसे वाटले तर तुमचं चार ते पाच हजार मतदान शंभर टक्के फुटू शकतं, असं माझा एक अंदाज आहे. पण याचा अपवाद विधानसभेला अपवाद ठरला. विधानसभेला पैसे वाटून सुद्धा दिलीपराव वळसे पाटील यांना संविधान असं म्हणजे अशा काही काही गावांमध्ये फटका बसला. परंतु तो फटका कशामुळे बसला तर वैयक्तिक लोकांना त्रासदायक काही कारणं असल्यामुळं लोकांनी मतदान केलेलं नव्हतं. पण असं काही आताचं चिन्ह नाही आहे जिल्हा परिषदला. त्यामुळे आता जर कोणी पैसे वाटले तर मोठ्या प्रमाणात मत माणसाचं ज्याचं जास्त आर्थिक हे ते तो जास्त ताकदीने येऊ शकतो असं दिसतंय. पण उमेदवार हा किती किती मताने येऊ शकतो, तर शंभर दोनशे मताच्या शिवाय कोणताही उमेदवार येणार नाही आहे. तिकडं तिकडले जे जिल्हा आपलं जो पंचायत समिती गण आहे म्हणजे पिंपरखेडच्या बाजूला, तिकडे त्या भाजपचे उमेदवार असणारे कड यांची ताकद जास्त आहे. इकडे सुद्धा राजेंद्र सांडभोर व इकडे आमचे भाऊ लंगे, भाऊसाहेब लंगे यांच्यामध्ये टक्कर असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. कारण का आपलं गाव स्वतःला किती मतदान करतं याच्यासुद्धा डिपेंड राहणार आहे. गाव जर स्वतःच्या मागे जर ऐंशी टक्के उभं राहिलं तर कोणताच उमेदवार हा शक म्हणजे ताकदीने सुद्धा पुढे पडतो. हजार बाराशे मताच्या लीडने तो ताकदीने जर पुढे गेला तर पुढले गावांचं लीड त्याला सहजा सहजा पार म्हणजे मायनस जरी झाला तर तो एवढ्या मताने मायनस होऊ शकत नाही. म्हणजे इतक्या मताने एका हाती कोणत्याच उमेदवाराला गाव जाऊ शकत नाही. का तर चार चार उमेदवार उभे असल्यामुळे मताचं मोठ्या प्रमाणात विभाजन होणार आहे. आता हे विभाजन टाळण्यासाठी जर आणि दुसरे एक बाळासाहेब डांगेंचा एक विषय असा आहे, जर मराठा मतदार, मराठा तुम्हाला सांगितलं मागच मी की मराठा समाजाचं मतदान जवळपास गेल्या वेळेस बत्तीस हजार मतदान झालं होतं. सगळं सगळं मतदार सांगतो ऑल ओव्हर मी की बत्तीस हजार मतदान गेल्या वेळेस झालं होतं. आत्ता जर आपण जर पाहिलं समजा जर मराठा समाजाचं मतदान हे जर आपण वीस ते तेवीस हजार मतदान आहे सगळं, तर वीस हजार जर मतदान झालं, आपण वीस हजाराचं धरू किंवा पंचवीस हजार धरू मतदान, बावीस तेवीस हजार धरू, वीस हजार अकराच्या जनगणनेनुसार आणि आत्ताच्या जनगणनेनुसार जर आपण पंचवीस हजार मतदान धरू झालं आणि त्याच्यानंतर जे आठ हजार आठ हजार जे दलित समाजाचं आहे, जे धनगर समाजाचं आहे त्यातले सहा सहा हजार धरलं तर पंचवीस तीस पस्तीस किंवा चाळीस हजार मतदान सगळं होऊ शकतं. आता चाळीस हजार मतदान होऊ शकतं किंवा अडतीस चाळीस हजार मतदान होऊ शकतं. तर साडेसात ते आठ हजार ज्याला मतदान पडन तो उमेदवार विजयी आहे, तो उमेदवार शंभर टक्के विजयी होण्याची शक्यता आहे. परंतु आता याच्यामध्ये ताकद कोण लावतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जातीचं समीकरण अजून काही पीठ मी झालेलं नाही किंवा महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये असं कुठं झालेलं नाही आहे की जातीच्या समीकरणावर मराठा समाजाचा उमेदवार निवडून आलेला आहे. कारण का मराठा समाजाचा मत मराठा समाज हा कधी जातीच्या बाजूनी एकसारखा राहत नाही किंवा म्हणजे जातीवर जास्त तो मानत नाही असं आपण म्हणूया. जात जातपात जास्त मान जातपात जास्त मानत नाही असा मराठा क्षत्रिय समाज असल्यामुळं तो जातपात जास्त मानत नाही. त्यामुळे याच्यात आणि जर कदाचित कदाचित जर याच्यामध्ये काही काळेबेरं झालं म्हणजे हे तिन्ही पण मातब्बर उमेदवार आहेत, डॉक्टर सुभाष पोकळे असतील, राजू राजू गावडे असतील किंवा दामोअण्णा घोडे असतील. राजू गावडे, पोपटराव गावडे माजी आमदार यांचे चिरंजीव आहेत व डॉक्टर सुभाष पोकळे हे मातब्बर आहेत. त्यांचं इथं मतदारसंघामध्ये चांगला वचक आहे किंवा त्यांचं एक प्रबल्य आहे, त्यांचं प्राभुत्व आहे चांगलं. तर दामोअण्णा घोडे हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, त्यांचं सुद्धा मोठं प्र प्राबल्य आहे. पण ह्या तिघांच्या याच्यामध्ये जर समाज समाजाचं मतदानात जर विभाजन झालं तर बाळासाहेब डांगेच ही बाजी मारू शकतात का हे सुद्धा पाहणं आवश्यक ठरणार आहे. कारण जर जातीच्या मत मतात जर समीकरण बिघडलं तर बाळासाहेब डांगे आघाडीवर राहण्याची शक्यता आहे. परंतु सध्या स्थितीमध्ये राजेंद्र गावडे व डॉक्टर सुभाष पोकळे यांच्यामध्ये खरी लढत आहे असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळं आता या आपण याच्यानंतर आपण पाहूया. आता हा दिवस तर गेलेला आहे, उद्या उद्या संध्याकाळीपर्यंत सगळं स्पष्ट होणार. उद्या संध्याकाळी पण आप आपण तुम्हाला सांगू नक्की चित्र काय स्पष्ट आहे. आता जारकरवाडीच्या याच्यावर सुद्धा आपण संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. संध्याकाळी तो आपण व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आत्ताचा पण व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंट करताना काही घाण करू नका, ज्याला तसं आहे तसं उत्तर देण्यात येईल, घाण काही बोलू नका, कारण काय मी कुठं लांबचा नाही, इथलाच आहे. त्यामुळे बोलताना जरा शिस्तीत बोलावं, कोणी शिवीगाळ करावी नाही अशी विनंती आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपण लाईक करा, व्हिडिओ शेअर पण करा. आपण चॅनल सबस्क्राईब करत नाही आहेत आणि व्हिडिओसुद्धा शेअर करत नाही आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ शेअर करा. आपले काय मत आहे, आपलं कमेंटमध्ये मत काय, का कोणता उमेदवार येऊ शकतो, कोणता उमेदवार कोण आघाडी घेऊ शकतो, आपल्या गावातून कोणत्या उमेदवाराला किती टक्के मतदान होऊ शकतं, हे तुम्ही मला माझ्या नंबरसुद्धा पाठवू शकता. माझा नंबर आपल्या स्क्रीनवर येणार आहे, म्हणजे खाली त्याच्या टायटलमध्ये नंबर असणार आहे माझा, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवू शकता का आमच्या गावातून इतके इतके टक्केचं मतदान होऊ शकतं ह्या या उमेदवाराला, म्हणजे त्याप्रमाणे आम्हाला सर्वे करता येऊ शकतो. उद्या आम्ही तो सर्वे करणार. पण आत्ता सध्या स्थितीमध्ये राजेंद्र गावडेवर डॉक्टर सुभाष पोकळे या आघाडीवर आहेत. जर जातीचं समीकरण जर झालं तर दाम बाळासाहेब डांगे हे टफ फाईट देऊ शकतात. दामू घोडे यांच्या म्हणजे प्रेमळ वागण्यामुळं किंवा यांनी यांनी जोडलेल्या कार्यकर्त्यांमुळे सुद्धा ते सुद्धा टफ देऊ शकतात. पण सध्या स्थितीमध्ये असं काही वातावरण दिसत नाही राष्ट्रवादी काँग्रेसला घड्याळाला इकडं. पण आता आपण याच्यानंतर काय होतंय संध्याकाळपर्यंत, संध्या आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत चित्र सगळं स्पष्ट होणार आहे होणार आहे. आजच्या सभा, या सभांना सुद्धा सगळं चित्र स्पष्ट होणार आहे, कोण किती ताकद आहे, एकनाथ शिंदे काय बोलतात आहेत काय नाही, याच्यावर सुद्धा चित्र स्पष्ट होणार आहे. Pune breaking न्यूजमध्ये आपण Pune breaking news पाहताय त्याबद्दल आपलं धन्यवाद आहे. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, ही आपल्याला नम्र विनंती. जय श्रीराम, धन्यवाद.